नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आपण आज अगदी सोप्या पद्धतीने चिकन सिक्स्टी फाय कसे बनवायचे ते पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चिकन सिक्स्टी फाय बनवण्यासाठी साहित्य: कॉर्नफ्लॉवर तीन ते चार चमचे, गरम मसाला दोन चमचे, अद्रक लसूण पेस्ट दोन चमचे, हळद एक चमचा, मिरी पावडर एक चमचा, मीठ चवीप्रमाणे, दीड चमचा लाल तिखट, दही तीन चमचे आणि चिकन चिकन बिना हाडाचं बिना हाडाचं स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन, हळद चवीप्रमाणे किंवा दीड चमचा मीठ, एक चमचा काळी मिरी पावडर, दोन चमचे गरम मसाला, दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट, दीड चमचा लाल तिखट, हळद, तिखट, मीठ, मिरी पावडर, गरम मसाला टाकून चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तिखट मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर दही टाकावे. दही टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकण ठेवावे. झाकण काढून घेतल्यानंतर चिकनमध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यावे. कॉर्नफ्लॉवर टाकून चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. चिकनमध्ये जेवढं बसेल तेवढंच कॉर्नफ्लॉवर टाकावे. चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर फ्राय करून घ्यावे. चिकन मिक्स करून घेईपर्यंत आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्या भांड्यातील एक एक बोनलेस चिकनचा पीस घ्यावा आणि तेलामध्ये टाकून व्यवस्थित फ्राय करून घ्यावे. चिकन फ्राय करून घेत असताना गॅस मिडियम ठेवावा, जास्त फुल करू नये, म्हणजे व्यवस्थित तळल्या जाते. जर आपण गॅस फुल केला तर फक्त ते भाजलेलं तर दिसतं, पण मध्ये कच्चंच राहतं. म्हणून कधी पण तळत असताना गॅस मिडियम किंवा कमी ठेवूनच तळावे. चिकन व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आपण हे चिकन एका ताटामध्ये काढून घेऊ.
अशाच पद्धतीने आपण सर्व चिकन फ्राय करून घेऊ. अशा प्रकारचे पौष्टिक हेल्दी पदार्थ थंडीमध्ये खाणे आवश्यक आहे. जर रोज रोज चिकन फ्राय आणि चिकनची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर असे वेगवेगळे पदार्थ चिकनचे बनवून खावेत. अशा पद्धतीने तोंडाला चव आणणारे पौष्टिक पदार्थ आपण हिवाळ्यामध्ये खावेत. चिकन खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. चिकन खाल्ल्यामुळे हाडे मजबूत बनतात. चिकन फ्राय झालेलं आहे, याला आपण आता फोडणी देऊन घेऊ. चिकन फ्राय करून घेतलेल्याच कढईमध्ये एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, दोन हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून व्यवस्थित परतून घ्यावे. लसूण मिरची फ्राय करून घेतली की तळून घेतलेले पीस फोडणीमध्ये टाकावेत आणि व्यवस्थित परतून घ्यावेत. फोडणी देऊन झाल्यानंतर अर्धा चमचा मिरी पावडर टाकावी, म्हणजे आपण जे पीस तळून घेतलेले आहेत ते खाण्यासाठी छान लागतात. अशा पद्धतीने बनवलेल्या सिक्स्टी फ्रायची चव अगदी रेस्टॉरंटसारखी लागते. तुम्ही पण अशा पद्धतीने चिकन सिक्स्टी फाय बनवून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.